सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nandgaon तालुक्यातील जोंधडवाडी शिवारात हरणाचं पाडस मिळून आले. भेदरलेल्या अवस्थेत असलेल्या या पाडसाला येथील ग्रामस्थ दत्तू पवार यांनी पोलीस पाटील माधव काळे, विलास काळे, संजय काळे, शिवाजी काळे यांच्या ग्रामस्थांनी पकडले व दूध पाजून वनविभागाच्या ताब्यात दिले. नांदगाव तालुक्यातील मोठ्या प्रमाणात हरण आहेत. या हरणांसाठी राखीव क्षेत्र देखील उपलब्ध आहे. मात्र आता सध्या दुष्काळ परिस्थिती असल्याने पाण्यासाठी हरणांची भटकंती सुरू आहे.
आमचे मित्र आदिवासी बांधव आहे नाना पिंपळे, हे आज सकाळी शेळ्या चारित असताना एक कुत्रा मागं लागलेला आहे आणि हे हरणाचं पिल्लू जे आहे 7 ते 8 15 दिवसच्या झालेलं आहे. 15 दिवसचं पिल्लू आहे, 8-10 दिवसचं आहे. ते चारा वगैरे काही खात नाही, दूध पित आहे. मग आमच्या नाना भाऊ पिंपळे यांनी त्याला दूध पाजून बेशुद्ध अवस्थेत पडलं होतं, तर मग त्याला दूध पाजून त्याला सुधीवर आणलं. आम्ही त्वरित ढोले साहेब म्हणून रेंजर साहेब आहे, त्यांना फोन करून त्यांनी त्यांचे सहाय्यक पाठवले बिन्नर सर. बिन्नर सरांच्या ताब्यात आम्ही हे देत.
जागर जनस्थानसाठी अमीन शेख, मनमाड.